महाराष्ट्र सरकारच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती इथे महाराष्ट्रात आल्याचं बघायला मिळतंय, काय ही सगळी परिस्थिती?
नाही, आता त्यांचा पक्ष आहे, पक्षाचं काम त्यांना करावं लागेल. दुसरीकडे दोन निवडणुका चालू आहेत, काश्मीरमध्ये आणि हरियाणामध्ये. तिथं त्यांना जबाबदारी कमी असेल एखाद्या वेळ, किंवा तिथलं काम झालं असेल म्हणून ते इथं येऊन, पण इथली परिस्थिती भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने खरंच वाईट आहे. त्यांना प्रयत्न फार करावे लागतील असं दिसतंय. त्यामुळे ते त्या पद्धतीने काम करणारच.
बरं साहेब, शिवस्वराज्य यात्रा सुरू आहेत, या दरम्यान तुम्ही काय नावांची देखील काही घोषणा केलेली आहे, जळगाव असेल किंवा काय तुम्ही म्हटलाय की हे उमेदवार असू शकतात असं देखील तुम्ही म्हटलाय नाही, म्हणून काल त्यांनी तसं मीडिया
कुठे केलं नावाची कुठे घोषणा नाही केली. नाही असं मी नावाची कोणाशी घोषणा केली? तुम्ही सगळीकडे कुठेही बघा, नावाची कोणाचीच घोषणा.
तुम्ही अप्रत्यक्षाने काही नावं घेतली की यांना निवडून द्या असं आवाहन केलं आहे, त्यावर नाना पटोले नाराजी होती.
कुणाला कुणाला कुणाला
जळगावमध्ये तुम्ही चार जणांची नाव घेतली, की रोहिणी खडसे असेल किंवा जामनेरचा असेल, तुम्ही भाषणात बोलले तुम्ही.
अजिबात नाही, अजिबात नाही. उलट मी सगळ्या भाषणात सांगितलं की आघाडीच्या जागांचं वाटप झालं की मग या बाबतीत अंतिम निर्णय होईल.
हा, पण नाना पटोलेंनी नाराजी व्यक्त करण्याचं काय कारण वाटतं?
ते त्यांना विचारा, मला माहिती.
बरं साहेब, पुढचा प्रश्न आता, अनेकांनी तुमच्याकडे येण्याची इच्छा व्यक्त केली, काल तुम्ही येवल्यात देखील म्हटले की एक मोठा नेता आमच्या संपर्कात आहे, नक्की कोण कोण पुन्हा संपर्कात, काय सर परिस्थिती?
आता घटस्थापनेचा मुहूर्त आहे, त्यानंतर आपल्या लक्षात येईल.
बरं, तर काय परत राजकीय भूकंप काय बघायला मिळू शकतो?
नाही, असं काय काही लोकांना काही गोष्टी भूकंपासारख्या वाटतीलच असं नाही, पण आमच्या पक्षाच्या दृष्टीनं चांगले आहेत.
साहेब, अक्षय शिंदे प्रकरणावरून विरोधक आता चांगलेच आक्रमक झालेले आहेत सर, तुम्ही देखील म्हणतायत, तुमची काय मागणी आहे, हा संपूर्ण तपास कसा हवा, कशी चौकशी व्हायला?
मी याच्यावर काल बोललोय, चार वेळा बोलणं झालेलं आहे, आता पुन्हा त्याच्यावर बोलत नाही.
बरं. भाजप.